GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, विशेषतः निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीचा फायदा सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी केंद्र सरकारनं unified U P S pension योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. या संदर्भात केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट समोर येत आहे. पेन्शन गणना प्रणाली सादर. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेऐवजी युनिफाईड पेन्शन योजना किंवा राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प निवडण्या निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु या दोन्ही पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना कोणत्या योजनेत अधिक लाभ मिळणार आहे याबाबत कर्मचाऱ्यांच्यामध्ये संभ्रम निर्मा निर्माण झालेला आहे. यामुळे वित्त विभाग डी एफ एस मार्फत एन पी एस व यू पी एस पेन्शनमधील पेन्शन गणना कॅल्क्युलेटर सरकारकडं सादर करण्यात आलेला आहे. सदर पेन्शन गणना कॅल्क्युलेटर लवकरच सार्वजनिकरित्या प्रसिद्ध होणार आहे, ज्यामुळं कर्मचाऱ्यांना पेन्शन विकल्प देताना या कॅल्क्युलेटर गणनेचा फायदा होणार आहे. याचा मुख्य उद्देश म्हणजे केंद्र शासन सेवेतील अनेक कर्मचाऱ्यांना अद्याप पेन्शन विकल्प सादर केला नसल्यानं कॅल्क्युलेटर सादर करण्यात आलेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी देखील अजूनसुद्धा या संदर्भातला ऑप्शन जो आहे, वन टाईम ऑप्शन दिलेला नाही, विकल्प दिलेला नाही, त्यामुळे त्यांनासुद्धा याचा खचितच लाभ होणार आहे. सरकारी योगदानामध्ये वाढ. राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचं मूळ वेतन व डी एच्या दहा टक्के दरानं योगदान कपात केलं जातं, तर सरकारचं योगदान हे चौदा टक्केवरून अठरा पॉईंट पाच टक्के इतकं वाढवण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. हा लाभ एन पी एस प्रणालीचा विकल्प देणाऱ्यांनाच होणार आहे. पेन्शन हमी. यू पी एस पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या बारा महिन्याच्या मूळ वेतनाच्या सरकारी रकमेच्या रकमेच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. हा लाभ पंचवीस वर्षे सेवा करणाऱ्यांनाच दिला जाणार आहे. यामध्ये किमान दहा वर्षे सेवा झालेल्यांना किमान दहा हजार रुपये इतकी पेन्शन मिळेल. यामुळे यू पी एस पेन्शन प्रणालीमध्ये खात्रीशीर पेन्शनची हमी आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये मोठी रक्कम प्राप्त होऊ शकते, परंतु सदर रक्कम ही शेअर बाजारावर आधारित असल्यानं जोखीम अधिक आहे. राज्य सरकारनं आपल्या लागू केलेली जी पेन्शन स्कीम आहे तशी त्याच पद्धतीची ही पेन्शन स्कीम आहे. यामध्ये वीस वर्ष सेवा जी आहे ती गृहीत धरली जाणार आहे. त्यामुळे निश्चितच या कॅल्क्युलेटरचा उपयोग करून राज्य सरकारी कर्मचारी, केंद्रीय सरकारी कर्मचारी यांना आपला वन टाईम ऑप्शन जो आहे तो योग्यरित्या दिला जाण्यासाठी सल्ला मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हे अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, महत्त्वपूर्ण बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.